झाले बहु होतील बहु, पण शिवरायांसारखा कोणीच नाही. जय भवानी जय शिवराय. श्रोते हो, इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या मराठी यूट्यूब चॅनलच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत स्वराज्याचा शिलेदार पावनगड या किल्ल्याची माहिती. कोल्हापुरातील किल्ले पन्हाळा हा ऐतिहासिक महत्त्व असलेला किल्ला आणि त्याच शेजारी जोड किल्ला म्हणून असणारा हा किल्ले पावनगड. खरं तर पावनगड हा एक स्वतंत्र किल्ला आहे, पण पन्हाळ्याचाच एक भाग म्हणून या किल्ल्याची गणती होते. पन्हाळ्याचा जोड किल्ला असला तरीही पावनगड काहीसा दुर्लक्षित झालेला आहे. पन्हाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या वाघबीळ या गावापासून डाव्या बाजूला जो भव्य बुरुज दिसतो तो म्हणजे पावनगड. पावनगडाच्या निर्मितीपूर्वी हा प्रदेश मार्कंडेय टेकडी म्हणून ओळखला जात होता. सिद्धी जोहरने दिलेल्या पन्हाळा वेढ्याच्या वेळी गडाच्या पूर्व बाजूला असणाऱ्या या मार्कंडेय टेकडीवरून तोफांचा मारा केला गेला आणि पन्हाळगडाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला. पन्हाळगडाच्या सुरक्षेच्या दृष्टीने या मार्कंडेय टेकडीला 1673 मध्ये तटाबुरुजांनी बंदिस्त करून शिवरायांनी याला पावनगड असं नाव दिलं. या पावनगडाच्या बांधकामाची जबाबदारी शिवरायांनी अर्जोजी यादव आणि हिरोजी फर्जंद यांच्यावर सोपवली होती. ही कामगिरी चोख पार पाडल्याबद्दल महाराजांनी त्यांना प्रत्येकी 5000 होणांचे बक्षीस दिले होते. पावनगडाच्या निर्मितीमुळे राणी ताराबाईंच्या कारकिर्दीत औरंगजेबाने लाखभर सैन्यानिशी घातलेला वेढा पन्हाळा पावनगड या दुर्गजोडीने निष्प्रभ केला. समुद्र सपाटीपासून साधारण 4040 फूट उंच असणारा हा किल्ला स्वतः शिवाजी राजेंनी बांधला असल्यानं त्याचे इतिहासकालीन महत्त्व सिद्ध होत आहे. किल्ले पन्हाळगडाच्या 3 दरवाजापाशी पोहोचल्यानंतर डाव्या बाजूला लागणारा रस्ता पावनगडाकडे जातो. साधारण अर्धा किलोमीटर या निसर्गरम्य रस्त्याने आत गेल्यानंतर आपण पन्हाळा नगरपरिषदेने बांधलेल्या पदपथाजवळ पोहोचतो. इथूनच पावनगडाचा आपला प्रवास सुरू होतो. याच मार्गाने आपण हजरत पीर हुसेन जहागीर वली या दर्ग्यापाशी पोहोचतो. दर्ग्याच्या समोर असणारी दरी आणि मन मोहित करणारा निसर्ग पाहिला की अगदी प्रसन्न वाटतं. याच दर्ग्याच्या ठिकाणी दोन जुन्या शिवकालीन तोफा आढळून येतात. हे एक पावनगडाचं वेगळं वैशिष्ट्य. यानंतर आपण बुरुजाच्या दिशेने मार्गस्थ होतो. उजव्या बाजूला दिसणारी खोल दरे आणि जंगल पाहिलं की नकळत निसर्ग आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. थोडे अंतर पुढे चालत गेल्यानंतर समोरच्या दिशेला बुरुजाच्या ठिकाणी अविरत उभा असणारा भगवा झेंडा शिवकाळाची आठवण करून देतो. याच दिशेने आपण बुरुजाकडे वाटचाल करत इतिहासामध्ये रमून जातो. बुरुजाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर दरीमध्ये कोल्हापूर शहराचं विलोभनीय दर्शन आपल्याला होतं. शिवाजी राजेंनी ही भौगोलिक परिस्थिती ओळखली आणि शत्रूंपासून संरक्षणासाठी पावनगडाची स्वतंत्र निर्मिती केली याची प्रचिती आपल्याला येते. यानंतर आपण हा बुरुज उतरून चंद्रसूर्य बुरुजाकडे जंगलातून वाटचाल करतो. या चंद्रसूर्य बुरुजावरती झाडाच्या फांद्या वाढल्यानं या ठिकाणी पडझड झाली असली तरी तो पावनगडाच्या इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे.
याच ठिकाणापासून थोडे पुढे गेल्यानंतर सैनिकांच्या विश्रांतीसाठी बांधलेली कमान असलेला गुहेसारखा छोटा बुरुज दिसतो. त्याचबरोबर शिवकालीन सैन्य व्यवस्था आणि याच सैन्य व्यवस्थेचे आणखी एक अनोखे रूप आपल्याला दिसते, ते म्हणजे शिवकालीन तुपाची विहीर. ठराविक किल्ल्यांवर तूप साठवण्याची व्यवस्था शिवकाळात होती. औषधे बनवण्यासाठी तसेच सैनिकांच्या जखमांवर उपचार करण्यासाठी तुपाचा वापर त्या काळी केला जायचा. याच तुपाच्या विहिरी शेजारी शिवकालीन प्राचीन मंदिर आहे. वास्तुकलेचा एक उत्तम नमुना असलेलं हे महादेव मंदिर म्हणजे त्या काळातील प्रचलित असणाऱ्या भक्तिमार्गाची अनुभूती देतं. मंदिर प्रवेशद्वारापाशी असणारा नंदी आणि आतमध्ये असणाऱ्या प्राचीन शिवपिंडीचं दर्शन घेतलं की मन अगदी प्रसन्न होतं. या ठिकाणी क्षणभर विसावा घेऊन आपण परतीच्या वाटेला लागतो. पावनगडावरून पन्हाळगडाच्या दिशेने जाताना आपल्याला इतिहासकालीन पराशर मुनींची वास्तव्य असलेली गुहा लागते. त्याचबरोबर गडाच्या पूर्व टोकावर असलेल्या बुरुजावरून ज्योतिबाच्या डोंगराचे दर्शन होते. बाहेर पडताना तुरळक मानवी वस्ती असणारी अरुंद गल्ली आपल्याला दिसते. पन्हाळा पावनगडाला भेट देणाऱ्या प्रत्येक जणांना तीन दरवाजांच्या जवळ खाण्यासाठी म्हणून इथं पिठलं भाकरी मिळते. या पिठलं भाकरीचा आनंद घेऊन आपण परतीच्या वाटेकडे वळतो. सरते शेवटी पावनगडाचे स्वराज्यातील इतिहासातील अढळ स्थान सदैव स्मरणात ठेवून नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवा काशीद यांच्या प्रतिमांना अभिवादन करत आपण कोल्हापूरच्या दिशेने रवाना होतो. स्वराज्याच्या किल्ल्याचे अस्तित्व अबाधित ठेवून पुढील पिढीला आदर्शवत मार्गदर्शन करणं ही काळाची गरज बनली आहे. गडाच्या ऐतिहासिक वास्तूची नासधूस करणं, गडावरती मद्यप्राशन करणं अशा घटना वारंवार घडत आहेत. या घटना वेळीच रोखल्या नाहीत तर इतिहासच पुसून जातो की काय अशी शंका मनात येते. गडाचे पावित्र्य, गडाची स्वच्छता राखणे हे आपले आद्य कर्तव्य मानून मगच आपण गडभ्रमंती करणे अत्यावश्यक बनलंय आणि हीच शिवछत्रपतींना आपल्याकडून खरी मानवंदना ठरेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माहिती साभार दर्या ब्लॉग.